आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नामपूर मार्गे जाणारी टिंगरी बस पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. नामपूर सटाणा आगारातून सुटलेली MH 07 C 9430 क्रमांक असलेल्या बसचा उतराणे गावाशेजारील अपघात झाल्याची घटना शनिवार दिनांक 16 रोजी दुपारी 4 वाजता घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. बागलाण तालुक्यातील रस्त्याची अवस्था पावसामुळे अतिशय बिकट झाली आहे. सर्वत्र रस्त्यावर वाहन चालकांना वाहने चालविणे कठीण झाले आहे. पावसाचे वातावरण आहे, चिखल झाला आहे. वाहन चालविणे म्हणजेच तारेवरची कसरत ठरत आहे. उतराणे ते टिंगरी रस्त्याला लागून मातीचा भराव आहे. समोरून येणाऱ्या वाहनाला वाचवण्यात बस चालकाने बस बाजूला घेतल्यावर मातीत चाक खोलवर गेली. यात एका बाजूला बस जागेवर पलटी झाली. घटना घडताच मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. तात्काळ बसमधील प्रवाशांना मागील बाजूने स्थानिक लोकांनी बाहेर काढले. सुदैवाने प्रवाशांना दुखापत झाली नाही. सर्व सुखरूप बाहेर आले. या रस्त्याचे काम करणाऱ्या यंत्रणेची चौकशी करण्याची मागणी टिंगरी गावचे सरपंच जितेंद्र सूर्यवंशी, उतराणे गावच्या सरपंच हर्षदा पगार यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.